きら、においがこらない、あがりしおめざ、ひよっかいめ、ひよっかいめ、じさをださがしおめざをかげんかえ、あした、かげかわした写真を発信させ、 राज्याचे माजी आरोग्यमंत्री भैया खे ज्येष्ठ नेते केशवरावसाले शैक्षणिक क्षेत्रामध्ये औरंगाबादचं नाव किंवा मराठाचं नाव देशातून देशाच्या बाहेर त्यांनी केलं की बाबूलालजी कदम उत्तमसिंग राजपूर जयसिंगराव गायकवाड रघुनाथ सुधाकर सोनवणे किशोर फाटील सूर्यकांताई गाडे विजया गोराजे अनिल फटे कमाल भाजुकी खायातई जंगले विनाताई खळे नामदेव हवा संजय वाशवले रंगनाथ काळे द्वारकाबा के जिल्ह्याचे अध्यक्ष पांडुरंग तांबे शहराचे अध्यक्ष खालेवाई या सीठाचे सर्व अगाध विविध पक्षांचे नेते आणि दोन अडीच तास अकरा वाजापासून या उन्हामध्ये दर्जनेमध्ये या ठिकाणी उपस्थित असे तुम्ही बंदू बघितली लोकसभेची निवडणूक आली अक्षर निकाल घ्यायचा आहे की या देशाचा कारभार कुणाच्या हातावरती द्यायचा तो कारभार कशा पद्धतीने चालवायचा आणि देशासोबतचे महत्वाचे प्रश्न आहेत त्या भाषांची सोडवणूक करण्याची ताकद ही कुणामध्ये आहे याचा विचार करून निर्णय घ्यायचा तुम्ही मी सगळेजण एका विचारानं काम करणारी लोकात आणि म्हणून ही जबाबदारी ही आहे की देशाचं राजकारण हे योग्य रस्त्यावर आणायचं असेल तर आम्ही सगळ्यांनी बसून एक देश देशभातळीवर आघाडी केली त्या आघाडीला साथ देण्याच्यासाठी देशाच्या अनेक राज्याचे अनेक मंत्री अनेक मुख्यमंत्री अनेक खासदार अनेक पक्षांचे नेते हे सगळे एकत्र आले आणि आज या निवडणुकीला सामोरं जातात माझी खात्री आहे की अनेक ठिकाणी व्हाय महाराष्ट्राच्या व्हायची व्हायची घेतली लोकांना मदत व्हायची लोक या आघाडीला पाठींबाजायला मना भासवून तयार आणि त्याच आघाडीचे दोन खंडे उमेदवार शिव खैदे आणि शिवताळे आज आपल्या सगळ्यांच्या इच्छेने या निवडणुकीला सामोरं जातात तुळशी माझी जमा आली आहे की त्यांना मोठ्या वर्षाने विजय करायचं आणि देशाचं राजकारण योग्य असताना येतं मी इथे यायच्याऐी मोदी साहेबांचं भाषण ऐकत होतो की आज मराठा जात आणि श्रवण भाषणामध्ये त्यांनी सांगितलं काय हे भाषण असो याच्या आधीचं भाषण असो अन्य राज्याची भाषणं असो अपेक्षा अशी असते की देशाचा प्रधानमंत्री हा श्रवण देशाचा असतो त्यांची भाषणं ऐकली त्यांचे विचार समजून घेते तर एक गोष्ट स्पष्ट होते की हे संबंध देशाचे प्रधानमंत्री नाही ते भाजपचे प्रधानमंत्री आहे देशाचं नेतृत्व ही करण्याची जबाबदारी त्यांच्यावर आहे त्यांनी राष्ट्रीय दृष्टिकोन ठेवावा लागतो मतभिन्न असू शकते पण राष्ट्रीय दृष्टिकोन याची राष्ट्रीय गरज असते आज नव्हती कुठेही गेल्याच्या नंतर आपण राष्ट्राचे भरती आहोत राजकीय दृष्टिकोन ठेवला पाहिजे याचं ईश्वर त्यानं होतं आणि ते सातत्यानं कधी नेहरूंच्या ठीकात कधी राहुल गांधींच्या ठीकात कधी माझ्या ठीकात कधी आदर्दी ठीकात या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्ही प्रधानमंत्री आहात तुम्ही काय करणार हे देशाला सांगा जवाहरलाल जवाहरलालने स्वातंत्र्याच्या चळवीमध्ये आयुष्यातली दहा वर्षा दास वर्ष ज्यांनी इंग्रजांच्या विरुद्ध लढायला घालवली तुरुंगामध्ये गेली स्वतःच्या घरदवाराचा विचार ना केला नाही स्वातंत्र्य मिळाव्याच्या नंतर हा देश संसदीय लोकशाही पद्धतीने चांगला व्हावी यासाठी प्रयत्न केले विज्ञानावर प्रोत्साहित केले आणि जगातली महत्त्वाची सत्ता वाढत व्हावी हो यासाठी त्यांनी अखंड प्रयत्न केले असं देशाच्यासाठी प्रचंड हो योगदान देणारं जवाहरलाल नेहरूंच्यासारखं नेतृत्व आणि त्याच्या व्यक्तिव्यक्ती का करण्याचा अर्थ आज या देशाचे प्रधानमंत्री त्यांची मानसिकता काय हे अनिमित्ताने सांगितलं होते जातात राज्यामध्ये अनेक गोष्टी सांगतात आश्वासनामागे आश्वासन सांगितलं ते माझ्या हातात सत्ता द्या पन्नास दिवसाच्या आत मी महागाईच्या वखरचा सोडतो सो। महागाईच्या वखाचा शोधावला कशाच्या किमती केल्या आज त्यांनी सांगितलं पन्नास दिवसाच्या आत मी पेट्रोल डिझेल गॅस या सगळ्याच्या किमती पन्नास टक्क्यांनी कमी केल्या नाही करता तुमच्या त्या किमती वाजल्या इथे आमच्या आयवे असल्यात त्यांना सांगितले त्यांनी की गॅसच्या किमती मी निका कमी निका करणार त्या दुष्भट केल्या आज संसार चालवणं हे वडिनी ना उघडं झालं आणि त्याचं महत्त्वाचं कारण जीवनात वस्तूंच्या किमती या सगळ्या गोष्टीच्या संदर्भात या प्रधानमंत्र्यांनी त्यांच्या सरकारनी काहीही भावना टाकली नाही आपल्याला संत चाचण्याचं काम केलं आज हिंदू हिंदुस्थानामध्ये लेकरांची संख्या जास्त आहे मध्यंतरी एक देश जगातील एक संघटना आहे तिचं नाव आय एल ओ इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन आणि या ऑर्गनायझेशन जगामध्ये लेकाने किती आहे आणि कुठं आहे याचा अभ्यास केला आणि त्या अभ्यासातून एक अहवाल सादर केला त्यांचा अहवाल असं म्हणतो की भारतामध्ये जे शंभर मुलं शाळा कॉलेजवर बाहेर भरतात त्यातले सत्याऐंशी मुलं ही लेकार आहेत सत्याऐंशी टक्के तरुण पिढी ज्या देशाचा आज आहे त्या देशाचा प्रधानमंत्री या तरुणांच्या भवितव्याचा विचार करत असेल तर सत्तर वर्षाचा त्यांचा अधिकार किती आहे हा जर एखाद्या सुरू आणि प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर हे त्यांना द्यावं लागणार आणि म्हणून शेतकरी असो आज काय शेतीची अवस्था आज महाराष्ट्रावरची काय अवस्था आहे आज मराठवाड्यामध्ये पाणी नाही जनावर साधे नाही दुष्काळाचं संकट आहे ती इच्छा आहे पश्चिम महाराष्ट्राचं अनेक ठिकाणी आहे जवळ जमादारी असतील की दुष्काळासारखं संकट आल्याच्या नंतर त्या शेतकऱ्याला त्याचं बाहेर काढायच्यासाठी कष्ट घ्यायचे काही लोकांनी मला सांगितलं फळवागा केल्या फळवागाची योजना आम्ही लोकांनी सुरू केली आणि त्या फळवागा केल्या आज त्या फळवाग्यांना पाणी नाही आणि त्यामुळं ही फळधाडं आज जळून जायला लागली आणि केंद्र ठरतात महाराष्ट्र ठरतात देशाचे मुख्य प्रधानमंत्री या प्रश्नाकडे जमकूनही बघत नाही मला आठवते दिसतात भरला तेव्हा मी देशाचा शेती मंत्री होतो आवड नावादला आलो आणि आजूबाजूला मोसंची जळत होती आम्ही लोकांनी पंचवीस हजार रुपये एका एकाश्याला पाणी घालण्याच्यासाठी दिली आणि वादा वाचतो शेती संकटात माणूस असतो कष्टाने वाढ केली त्या वाग्यावर अवलंबून राहिलं आणि ती वाट पाणी नाही म्हणून जळून दिली त्या शेतकऱ्याचं से जीवन उद्ध्वस्त होतं आणि त्या शेतकऱ्याला योग्य रस्त्यावर आणण्याच्यासाठी आपल्या हातातली सत्ता किंवा वापरायची हे सूच राज्यकर्त्यांनी करायचं असतं पण या राज्यकर्त्यांना त्यासंबंधीची येते हे सुद्धा साठी नाही त्यांना चिंता नाही आहे आणि म्हणून शेतकरी असेल लेखा चढून असेल महागाईचा प्रश्न असेल या सर्व हत्या प्रश्नावर आजच्या राज्यात अत्यंत लक्षण आहे मग स्वता वापरतात कसा होतो हे सत्ता वापरतात सत्तेचा गैरवापर करण्याचा आज हा देश स्वतंत्र देश आहे माणसाला अधिकार आहे आज आम्ही बघतो

आणि त्या मुख्यमंत्र्यांनी मोदी सरकारवर टीका केली काही मागण्या केल्या त्या मागण्या मोदी सरकार कोणी करत नाही भारताच्या तुरुंगामध्ये मुख्यमंत्र्यांना एक वर्ष झालं तुरुंगातील देशाची राजधानी दिल्ली त्यांनी एकदा केंद्र सरकार जर टीका केली तर आज त्या केजरीवालला तुरुंगात साथलेले दिल्लीचा मुख्यमंत्री तुरुंगात अन्य राज्याचा मुख्यमंत्री तुरुंगात पश्चिम बंगालचे मंत्री तुरुंगात पंजाबचे मुख्यमंत्री मंत्री तुरुंगात शेवटी निर्वासित झालेले लोकांच्या फसिलिटी त्याची धोरणं ही योग्य नीतीनं राबवण्याच्यासाठी वेळ करत असेल आणि ते करत असताना केंद्राचं सहाय्य होत असेल तर त्या ती का ठाणी केली तर या माणसांना लोकप्रतिनिधींना तुलंग काम जे राज्य खच्चे करतात याचा अर्थ स्वच्छ आहे की हे राज्य खर्चे या देशाला हुकुमशाहीच्या दर्शन देतात आणि ती हुकुमशाही तुमची माझी लोकशाही उज्ज्वस करेल तुमचा माझा अधिकार हा उज्वस करेल आणि म्हणून हाच निकाल फायला घ्यायचा आता अनेक तास या ठिकाणी बसतात मी काही जास्त वेळ घेणार नाही पण लोकशाहीवर सांगतात घटनेवरच सांगतात आणि सामान्य माणसाच्या मजूस हस्ता शक्य दुर्लक्ष करण्याची भूमिका ही स्थिती जर या ठिकाणी असेल तर त्याला उत्तर द्यावं लागेल आणि ते उत्तर द्यायचं असेल तर उद्याच्या निवडणुकीमध्ये भाजप आणि त्यांचा विस्त भाषांचा शंभर टक्के पराभव करणं आणि या मतदारसंघामध्ये काळे आणि खैदे यांना मोठ्या मताने विजय करणं हेच काम तुम्ही करावं त्याला आमची साथ राहील ही खात्री या ठिकाणी देतो माझे दोन शब्द संपवतो